मलकापूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. परराज्यातील एक ट्रक पोलिसांनी संशयावरून पकडला. त्यात पोलिसांना प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू आढळून आलाय. हा एकूण मुद्देमाल तब्बल शहाऐंशी लाखांच्या घरात आहे. सदर ट्रकचा पंचनामा अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष करण्यात आला. गोपनीय माहितीच्या आधारे मलकापूर शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मात्र गोपनीय माहिती देणारा कोण हा प्रश्न उपस्थित होतोय.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलिसांनी गुटख्यावर मोठी कारवाई केली आहे. एक ट्रक पोलिसांनी संशयावरून पकडला. यामध्ये पोलिसांना प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू आढळून आला. जप्त केलेला एकूण मुद्देमाल तब्बल शहाऐंशी लाखाच्या घरात आहेत. प्राप्त माहितीनुसार गोपनीय माहितीच्या आधारे मलकापूर शहर पोलिसांनी ही कारवाई केली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरून भुसावळच्या दिशेने एक कंटेनर जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कंटेनरमध्ये असलेल्या मालाबाबत पोलिसांनी चौकशी केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी पोलिसांनी व्हिडिओ कॅमेऱ्याच्या मदतीने कंटेनरची तपासणी केली असता त्यामध्ये गुटखा आणि तंबाखू आढळून आला. सदर ट्रकचा पंचनामा अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष करण्यात आला. यावेळी कंटेनरमध्ये तब्बल त्रेसष्ट लाख छत्तीस हजार रुपयाचा गुटखा आढळून आला. गुटखा आणि कंटेनर पोलिसांनी जप्त केला असून कंटेनर चालक शहीद रहमत याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धडक कारवाई मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरी व त्यांच्या पोलीस पथकाने केली आहे.